कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आणि त्यानुसार आम्ही तपास यंत्रणेच्या संपर्कात आहोत.
प्रकरणात अ, अंजली दानवे यांनी अ, पुरावे मागितलेले आहेत. जर तुमच्याकडे पुरावे नस असतील तर ते तपास यंत्रणेकडे द्या आणि जर पुरावे सापडत नसतील तर नुसती चिखलफेक करणाऱ्या राणे प- पिता पुत्रांवर कारवाई करेल अशा अशी ती मागणी करतात.
असं आहे की आमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आणि त्यानुसार आम्ही तपास यंत्रणेच्या संपर्कात आहोत. आता तपास यंत्रणेकडे आम्ही काय पुरावे देतो त्यांना माहिती आहे. हे काय आम्ही वैयक्तिक कोणाला जाहीर करू शकत नाही, कारण ही हाय प्रोफाईल केस आहे, सेन्सिटिव्ह केस आहे. अशा पद्धतीने असे पुरावे अगर मी जग जाहीर केले तर त्या संबंधित जे काही आरोपी आहेत ते पुरावे नष्ट होण्यासाठी प्रयत्न करतील ना. आता ज्या पद्धतीने पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाहेर आलेला आहे तो पण तिच्या वडिलांनीच आरोप केला आहे की हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलला गेलेला आहे, असंख्य डॉक्टरांवर दबाव आणला गेला, तिच्या स्वतःचा जिच्यावर ती लग्न करणार होती रोहन राय त्याच्यावर दबाव आणला गेला. आणि म्हणून जे माझे पुरावे आहेत ते संबंधित तपास यंत्रणेच्या संपर्कात राहून मी त्यांना तिची माहिती देतोय.